नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वीस वीस वर्ष विनावेतन काम करणारे शिक्षक होते. या सगळ्यांना त्यांची मागणी होती दोनशे कोटीची. मी सगळ्याच्या सगळ्या शाळा शोधून काढल्या की ज्या ठिकाणी अशा तऱ्हेचे शिक्षक काम करतात आणि अकराशे कोटीचं पॅकेज त्यांना दिलं. पहिल्या टप्प्यामध्ये सगळ्यांना आणलं. जे दुसऱ्या टप्प्यावर होते त्यांना दुसरी त्याच्या पुढचा टप्पा दिला, त्याच्या पुढचा टप्पा दिला आणि ह्या वेळेला सुद्धा त्याचा पुढचा टप्पा आपण देतोय. मुळात जे लोक कधी एंटायटल नव्हते त्यांना आपण सिस्टममध्ये आणलं आणि म्हणून आपण मागताना काय दिलं हे सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे, नाहीतर लोकांना त्याचा विसर पडतो. जे शा शिक्षक सेवक आहेत पाच हजार रुपयावर काम करत होते, साडेसात हजार रुपयावर काम करत होते, आज त्यांना अठरा आणि वीस हजार रुपये स्टायपेंड मिळतं. हा बदल घडतोय. जिथं लायब्ररियनला पगार पंधराशे रुपये होता, आता वीस हजार मिळतो. एवढंच नाही तर स्कॉलरशिप पाचशे रुपये मिळायची, मी आल्याबरोबर ती पाच हजार आणि साडेसात हजार केली. मुलांना सुद्धा प्रोत्साहन मिळालं पाहिजे. पाचशे रुपये हजार रुपयामध्ये मुलांना काय प्रोत्साहन मिळणार? म्हणून बघा, मुलांना पूर्वी फक्त बॅकवर्ड क्लासच्या मुलांना ड्रेस दिले जायचे किंवा दारिद्र्यरेषेखालच्या. आता आपण प्रत्येक मुलाला देतो. मूल हे मूल असतं, त्याला वाटतं माझ्या शेजाऱ्याला ड्रेस मिळाला मला का नाही. आम्ही हे डिफरन्स काढून टाकला, प्रत्येकाला आम्ही ड्रेस देतो. एवढंच नाही तर मी कोकणातून येतो, तरी मी अनेक मुलांना अनवाणी पायाने शाळेत येताना बघितलेलं आहे. सगळ्या मुलांना शूज आणि सॉक्स देण्याची व्यवस्था केली. बदल अगणित होत आहेत. आता तर आम्ही मिड डे मीलला फक्त त्यांना खिचडी खायला मिळायची, आता आपण त्यांना सुरुवातीला सॅलड देणार आहे, त्यानंतर बिर्याणी देणार आहे, त्याच्यानंतर स्वीट डिश देणार आहे. मुलांच्याबद्दल काळजी घेतलीच पाहिजे.
केसरकरजी, आपण अ, विद्यार्थ्यांच्या ज्या आता आपल्या संवादातून दोन प्रश्न निर्माण झाले त्यामध्ये एक शूज आपण त्यांना पुरवठा करणार आहोत. मात्र याआधी एक गणवेश संकल्पना आपण राबवत आहात, ही खरंच कौतुकास्पद उपक्रम आहे. मात्र अद्यापही असे अनेक विद्यार्थी आहेत जिथपर्यंत ते गणवेशाविना आहेत. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिवस साजरा होणार आहे, मात्र त्या ठिकाणी अद्याप देखील गणवेश पोहोचलेला नाही.
एक गोष्ट अशी आहे की एक राज्य एक गणवेश ही संकल्पना अस्तित्वात येत असताना आम्ही पूर्वी शाळांना पैसे पाठवायचो आणि ते सुद्धा सप्टेंबर महिन्यातच खर्च व्हायचे. कोणी म्हणतं की पंधरा ऑगस्ट जूनला, त्याच्यानंतर शिवायला टाकले जातात, पंधरा ऑगस्टला काम मिळतंय, हे महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्वी थोडंफार अनेक जिल्ह्यांमध्ये पोचलेत, ज्या जिल्ह्यांमध्ये पोच लगेच ऍक्शन घेत असतो, कारण याचं रेग्युलर चेकिंग होत असतं. काढलेली आणि कदाचित आम्हाला त्या एक अंड जरी असेल तरी त्या किचन आहे तिथं आपण पूर्ण व्हेज देतोय. मुंबई शहर असेल, पुणे शहर असेल, तिथं आपण पूर्ण.
परंतु एक सांगतो की पुढची पिढी आपल्याला घडवायची आहे आणि म्हणून आपल्यासारखे चॅनल्स, म्हणजे मी उदाहरण देतो, आपले मालक हे स्वतः एक उद्योजक आहेत, बरोबर आहे ना, पण त्यांनी लोकांचं एक प्रबोधन व्हावं म्हणून या चॅनलची निर्मिती केली. तसंच मी सुद्धा एका चांगल्या इंडस्ट्रियल फॅमिलीमधून आलो, आपलं काहीतरी कॉ कॉन्ट्रीब्युशन मुलांसाठी, पुढच्या पिढीसाठी झालं पाहिजे म्हणून मी अनेक गोष्टी केल्या, करतोय. आणि या वर्षामध्ये आपल्याला आढळून येईल की पूर्ण अगदी मुलांना ज्यांना संगीताची आवड आहे संगीत मिळेल, ज्यांना ड्रामाची आवड आहे ड्रामा शिकायला मिळेल, त्याच्यासाठी सेलिब्रिटी स्कूल म्हणून आम्ही काढलेला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा चालू आहे. महावाचन उत्सव जो अतिशय आमचा ॲम्बिशियस प्रोजेक्ट आहे की मुलं नुसती टी व्ही हे बघत राहतात, मोबाईल, त्यांना वाचनाची आवड लावली तर आपला देश कुठल्या कुठे जाईल. अनेक सायंटिस्ट आपल्या देशामध्ये निर्माण होतील, नोबेल लॉरेट्स निर्माण होतील. ते महावाचन उत्सव स्वतः अमिताभ बच्चन त्याचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. म्हणजे आपण विचार करा की हे कधी घडत नव्हतं. मी बोलणं आणि अमिताभ बच्चननी बोलणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि आपल्याला तीन वर्ल्ड रेकॉर्ड हे आपल्या नावावर आहेत, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये शिक्षण खात्याच्या. तर हे सगळं घडतं आणि ही महाराष्ट्राची ताकद आहे, ही येणारी मुलं ही महाराष्ट्राची ताकद आहे आणि ते भवितव्य घडवतील आणि त्याच्यामध्ये आपला खारीचा वाटा असू शकला तर ते आपलं भाग्य आहे.
अगदी आपण जे उपक्रम सांगितलात शाळेमध्ये, म्हणजे दप्तराचं ओझं कमी करणं विद्यार्थ्यांसाठी हे कौतुकास्पद आहे, आवश्यक आहे. मात्र या व्यतिरिक्त थोडासा एक गंभीर प्रश्न नेहमी निर्माण होतो, सरकारी शाळांचा प्रश्न. सरकारी शाळांचा टक्का घसरतोय, कारण असं झालंय का की शाळेमध्ये ऍडमिशन घेत असताना विद्यार्थी असतील, पालक असतील, यांची ओढ खाजगी शाळा आणि इंग्रजी शाळेकडे जास्त आहे का? काही ज्याला पर्यायच नाही तोच सरकारी शाळेमध्ये जाते अशी परिस्थिती होते आणि त्यामुळे सरकारी शाळांचा टक्का घसरतोय. ही गंभीर बाब आहे. यासाठी आगामी काळात नेमकं आपण काय पावले उचलणार?
यावर्षी आपण असं केलं की आपण चार हजार पाचशे इंग्लिश मिडियमचे टीचर्स घेतलेले आहेत. त्याच्यामुळे सेमी इंग्लिश हे आता आपण ते रिसोर्स पर्सन म्हणून काम करतील आणि इंग्रजी, सायन्स आणि मॅथमॅटिक्स हे तीन विषय इंग्रजीमध्ये असतील, उर्वरित सगळे मराठी भाषेमध्ये असतील. पण ह्याच्याचबरोबर मला महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांना सांगायचं आहे की इंग्रजी ही जगाची भाषा नाही, इंग्रजी ही इंटरनॅशनल कम्युनिकेशन लँग्वेज आहे. प्रत्येक देशाला स्वतःची भाषा असते आणि त्या देशातले पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के लोक फक्त तिथली भाषा शिकतात आणि त्यांना कळते. मी आता जर्मनीमध्ये मुलं पाठवणार आहे, पण त्यांना मला अगोदर जर्मन भाषा शिकवायला लागेल. म्हणून पुढच्या काळामध्ये आपला सर्वात तरुण देश आहे आणि आपण जगाची सेवा करणार, तर जगातल्या प्रमुख भाषा जसं जर्मन आहे, जसं स्पॅनिश आहे, रशियन आहे, जापनीज आहे, सगळ्या भाषा आपल्याला शिकायला लागतील, <coughs> तरच आपण जगाला सेवा देऊ शकतो. आणि ती व्यवस्था आम्ही आता स्कूल एज्युकेशन पासून करतोय.
सॉरी, आपण आता अडप्ट स्कूल नावाची स्कीम काढली. लोक कशावरही टीका करत असतात. शिक्षकांचा काय संबंध होता अडप्ट स्कूलशी? कारण आम्ही काय खाजगी मॅनेजमेंट करणार नव्हतो, फक्त शाळेची परिस्थिती सुधारणार होतो. तरी पण गैरसमज निर्माण केले गेले शिक्षक संघटनांमध्ये. सगळ्यांना मला समजून सांगायला लागलं. त्याच्यामध्ये एवढी बदनामी झाली त्या योजनेची की अजून ते आमची योजना सुरू होऊ शकली नाही. आम्ही जर दर्जेदार स्कूल निर्माण करू शकलो अडप्ट स्कूल स्कीम खाली, आपोआप मुलं आमच्याकडेच यायला लागणार. आता तर इन्फ्रास्ट्रक्चर लाखो शाळांना, म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर हजार स्कूल आहेत आमचे, एक लाख टोटल स्कूल्स आहेत. मग त्यांचं मेंटेनन्स करणं हे काय प्रत्येक वेळेला सरकार तिथं पोचू शकत नाही. खाजगी उद्योजकांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. त्या उद्योजकाचं नाव तिथं लागेल शाळेच्या मागे. झेडपी स्कूल असेल तर Tata Z P school number one किंवा Reliance Z P number one असेल, त्यांनी तिथं आवश्यक ते दुरुस्त्या करणं, तिथं आवश्यक आधुनिक मशिनरी देणं. आणि आता आपण सगळंच करतो, आपण रोबोटिक्स करतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स करतो, कोडिंग डिकोडिंग शिकवतो. परंतु <coughs> एक जो शिक्का बसलेला आहे आपल्या शाळांवर हा दूर केला पाहिजे आणि तो पुढच्या काळामध्ये निश्चित दूर होईल.
असा देखील एक मतप्रवाह आहे की अनेक राजकीय नेत्यांच्याच
सॉरी, नाही नाही आपण बोलू.
असा देखील एक मतप्रवाह आहे की अनेक राजकीय नेत्यांच्याच शैक्षणिक संस्था आहेत आणि सरकारी शाळा या बुडाल्या की खाजगी संस्था चालतात, त्यामुळे जाणीवपूर्वक सरकारी शाळांकडे दुर्लक्ष केलं जातं का, असा मतप्रवाह आहे. यावरती नेमकं आपण काय सांगा?
बघा, पूर्वी असं असायचं की खाजगी शाळा सुरू करायची असेल तर त्यांना मंत्रालयामध्ये चकरा मारायला लागायची. मी पहिला शिक्षण मंत्री आहे की एकाही माणसाला मंत्रालयात यायला लागत नाही, फाईल आणि एक गुलाबाचं फूल दिलं जातं आणि त्याची परमिशन दिली जाते. परंतु ह्याला सुद्धा लिमिट आहे. इझिली परमिशन दिलं म्हणून वाटेल तेवढ्या शाळा काढायच्या का? नाही. आता आम्ही खाजगी शाळा देण्याचं बंद केलेलं आहे. आमचा सर्वे सुरू आहे आणि जेवढ्या आवश्यक आहेत तेवढ्याच खाजगी शाळा दिल्या जातील, त्याच्यापेक्षा जास्त दिल्या जाणार नाही. परंतु सरकारी शाळेचा दर्जा वाढवण्याचं आमचं जे काम सुरू आहे त्याच्यामुळे माझी खात्री आहे की हे जे काय शाळे थोडंसं शिक्षणाचं आपण असं म्हणू की ते बिझनेस म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, तर स्कूल हा बिझनेस नाही. याच्या पुढच्या काळामध्ये अतिशय कडक असे नियम हे खाजगी शाळांसाठी सुद्धा करण्यात येईल, त्याचा दर्जा उत्कृष्ट राखण्यात येईल आणि ज्या शाळा चांगल्या चालतात त्यांना प्रोत्साहन देण्यात येईल. पण विनाकारण जे लोक भरमसाठ फी आकारतात परंतु दर्जेदार शिक्षण देत नाहीत त्यांना सुद्धा योग्य ती कार्यवाही त्यांच्यावर केली जाईल.
नक्कीच एक महत्वाचा प्रश्न असा आहे की शिक्षकांची नियुक्ती ही मुळामध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, त्यांना घडवण्यासाठी केली जाते. मात्र हल्ली अशा खूप तक्रारी शिक्षकां शिक्षकांच्या माध्यमातून ऐकायला येतात की शिकवणीच्या व्यतिरिक्त त्यांना अनेक उपक्रमांमध्ये राबवलं जात आहे. मतदान याद्या गोळा करणे, कुठला सर्वे आहे किंवा अन्य कुठले शासकीय उपक्रम, यामध्ये शिक्षकांचा जास्त वेळ जातोय अशी चर्चा, अशी तक्रार शिक्षकांच्या माध्यमातून होते. मूळ जो फोकस आहे तो आता दूर होतोय का आणि तितके आवश्यक शिक्षक महाराष्ट्रामध्ये सध्या आहेत का?
आणि आपल्याला मला अतिशय नम्रपणे एक सांगायचं आहे की पूर्वीची गोष्ट झाली. मी ज्यावेळेला मंत्री झालो त्यावेळेला इलेक्शन आणि सेन्सस या दोन गोष्टी वगळून शिक्षकांकडून कुठलंही काम करून घ्यायचं नाही असा दंड केला. अर्थात शाळेच्या संदर्भातलं तर त्यांना काम करायलाच लागेल ना. अनेक लोक शाळेचे जरी फॉर्म्स भरायचे असले तरी हे शिक्षक आहे तर असं नसतं. आपण डेडिकेटेड ज्याला शिक्षक होतो त्याला चांगला विद्यार्थी घडतो आणि त्याच्यामुळे अशी जी लोकं असतील त्यांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला विचार करायला लागतो. मी पहिला शिक्षण मंत्री आहे ज्यांनी हा हे जी आर काढला की तुम्हाला कंपल्सरी चांगलं शिकवताच आलं पाहिजे, नाही शिकवता आलं तर तुम्हाला शंभर टक्के पगारावर तुमचं पुन्हा एकदा ट्रेनिंग आम्ही तुम्हाला देऊ, तरी पण सुधारलं नाही तर पन्नास टक्के पगारावर तुमचं पुन्हा एकदा ट्रेनिंग घेऊ, तरी नाही सुधारला तर तुम्हाला सेवेतून कमी करण्यात येईल. शेवटी शिक्षकांना प्रोटेक्शन आहे, त्यांना आम्ही कधी कमी करत नाही. शाळा बंद पडली तरी टीचर्सचा पगार चालू राहतो, परंतु त्याच्याचबरोबर मुलांची काळजी घेतलीच पाहिजे, दर्जेदार शिक्षण दिलंच पाहिजे, याला पर्याय नाही. त्या बाबतीत अतिशय स्ट्रिक्ट आमचं सरकार आहे आणि आम्ही ते करून दाखवू.
आपल्या महाराष्ट्रात पुस्तकप्रेमी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. मात्र मागच्या काही दिवसांपासून वारंवार या चर्चा होत आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत की मनुस्मृतीचे काही श्लोक हे पाठ्यपुस्तकात समावेश करणे त्या संदर्भात याचं नेमकं काय कारण आरोप केले जात आहेत?
हा, हे बघा, चुकीचं परसेप्शन निर्माण करणं हा आता महाराष्ट्रामधला एक कॉमन हे झालेला आहे. मनुस्मृतीचा कुठलाही श्लोक हा महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये नाही. जी कमिटी होती त्यांनी शासनाला अहवाल सादर करत असताना जो अहवाल होता त्या अहवालामध्ये त्यांनी एक श्लोक उद्धृत केलेला होता जो पाठ्यपुस्तकाचा भाग नाही, परंतु त्याचं व्यक्तिगत ते मत होतं. परंतु ते सुद्धा असं आहे की आमची हे असते स्टिअरिंग कमिटी असते, या स्टिअरिंग कमिटीकडे न येता हे डायरेक्ट ह्याच्यावर पडलं पब्लिक डोमेनमध्ये. याच्याबद्दल आम्ही कारवाई सुरू केलेली आहे, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली आणि ज्यांनी हे लिहिलेलं होतं त्याला सुद्धा आम्ही तिथून निलंबित करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. कारण मनुस्मृतीला कधी सरकार, कुठलंही सरकार मान्यता देऊ शकत नाही. त्याच्यामधले काही पार्ट शिक्षकांनी लिहिलेले किंवा त्याच्यामधले एक्सपर्ट मिळावा म्हणून आपण ज्ञानेश्वर मुळेजी आपले ज्येष्ठ सनदी अधिकारी आहेत आणि उत्कृष्ट साहित्यिक आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमलेली आहे आणि ते सातत्याने याचा पाठपुरावा करतायत. तो लवकरात लवकर दर्जा मिळावा हा माझं आपण जो परिषद असते ही परिषद सुरू केली, दोन वर्ष सातत्याने झाली आहे. सगळे आंतरराष्ट्रीय आपलं संमेलन असतं, याला पूर्वी बघा की ह्या ज्या खाजगी शाळा आहेत या खाजगी शाळांच्याकडून शंभर टक्के असे प्रकार घडतात. मोजक्या शाळा आहेत ज्यांच्यामध्ये असं घडत नाही. उदाहरणार्थ कर्मवीर भाऊराव पाटलांचे रयत शिक्षण आहे, तर त्यांनी एकाला एकच शिक्षक मागितला, पण यांनी एकाला दहा शिक्षक पाहिजेत. का पाहिजेत? एक शिक्षक तर तो मेरिटवरच आलेला असतो आणि नऊ लोक त्याच्यामुळे डिस्क्वालिफाय होतात. म्हणून मी दहावरून तीनवर संख्या आणली. कोर्टामध्ये जाऊन हा निर्णय रद्द करण्यात आला. तर आम्ही आता आमच्या नवीन म्हणजे त्यांचे टेक्निकल गोष्टीवर हा निर्णय रद्द करण्यात आला की आमचे रूल्स आहेत ते सर्क्युलर काढून बदलता येणार नाही. तर आम्ही रूल्स बदलायला घेतलेले आहेत. लवकरच फक्त तीनच नावं जातील. आणि माझी तर इच्छा आहे की एकच नाव जावं, जो गुणवत्तेमध्ये आहे त्यालाच ती नोकरी मिळावी. कारण पगार हंड्रेड पर्सेंट आम्ही देतो, त्यांच्याकडून पैसे घेण्याचा कोणी अधिकार दिला ह्या लोकांना? आणि हे सुद्धा करणारा मी पहिला शिक्षण मंत्री आहे की ज्यांनी हे आणलं की दहा नाही देणार, आम्ही तीनच देणार. आम्ही सगळ्या सुविधा देतो शिक्षकांना, पण त्याच्याचबरोबर संस्थांना सगळ्या सुविधा देतो, परंतु त्याच्याचबरोबर ह्याच्यावर कंट्रोल पाहिजेच ना.
अशाही काही ठिकाणची परिस्थिती आपण पाहिलेली आहे की सात वर्ग दोन शिक्षक, पाच वर्ग एक शिक्षक. शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या प्रगतशील महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे. शिक्षकांच्या अद्यापही नियुक्त्या झालेल्या नाहीत, अनेक ठिकाणी जागा रिक्त आहेत. त्यावरती काय करणं आवश्यक आहे?
एक आहे की बघा, महाराष्ट्रामधली सगळ्यात मोठी भरती शिक्षकांची ही माझ्या काळामध्ये झालेली आहे.
अगदी.
त्यातले जिल्हा परिषदेचे शिक्षक हे सगळे रुजूसुद्धा झाले, त्यांचीच संख्या वीस हजारच्या आसपास आहे, म्हणजे सोळा की अठरा हजार आहे, मला नेमकं आठवत नाही. काही शिक्षकांच्या भरतीच्या बाबतीत स्टे आहे, तो स्टे उठला की लगेच त्यांची भरती सुरू होईल. आणि खाजगी शाळा आहेत त्यांच्या भरतीला आता सुरुवात झाली, ज्याच्याबद्दल तुम्ही आता उल्लेख केला की पैसे घेतले जातात म्हणून. कोण घेणारे लोक दोषीच आहेत, परंतु त्यांची सुद्धा भरती आम्ही करून देतोय. आणि त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरतीला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भरती झालेली आहे. आणि तुम्ही त्या शाळा ज्या म्हणता की ज्याच्यामध्ये वर्ग जास्त असतात आणि शिक्षक कमी असतात, त्या शाळांमध्ये मुलांची संख्या किती असते सांगा? सात असते, आठ असते, नऊ असते, एक असते, चार असतात, तरी पण आम्ही तिथे शिक्षक देतो. परंतु मी शिक्षण मंत्री झाल्यानंतर एक निर्णय असा घेतला की एक परमनंट शिक्षक आणि एक टेम्पररी शिक्षक हा शाळेला देण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्याच्यामुळे किमान दोन शिक्षक हे प्रत्येक शाळेत राहतील. एकतर तो निवृत्त शिक्षक असेल किंवा तो नव्याने डी एड झालेला किंवा बी एड झालेला असेल. हा एक भाग अतिशय महत्वाचा. आणि दुसरा महत्वाचा निर्णय घेतला एक म्हणजे शाळेमधल्या बदल्या शंभर टक्के रद्द करायचा. त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळातली भरती ही डिस्ट्रिक्ट निहाय भरती होईल. त्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्हाला राहायचं असेल तर.
तुम्ही यायचं. आणि ही सुद्धा भरती झाली, त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्टच्या बाहेर जाता येणार नाही असं त्यांच्याकडून ॲफिडेव्हिट घेतलेलं आहे. त्यामुळे हे जे काही अनेक वर्ष चालू होतं, हळूहळू हळूहळू त्याला कंट्रोल आणण्याचं काम चालू झालेलं आहे.
केसरकरजी, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, बंड झालं, निष्ठावंतावर अन्याय होतोय असा सूर सर्व आमदारांचा होता आणि त्यावेळी एक महत्वाचा रोष सर्व आमदारांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात होता की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमुळे खूप त्रास होतोय, तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागतोय. अक्षर.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.